आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत देऊ शकत नसाल तर आम्हाला एकच परवानगी द्या, तो म्हणजे गांजा लागवडीची. होय, तुम्ही अचंबित झाला असाल, धक्का बसला असेल, पण दादा पैशांचं सोंग घेता येत नाही ना, मग आमच्या वेदनांचं सोंग आत आम्हालाही आता घेता येत नाहीये. तुमची सरकारी तिजोरी आम्ही गांजा पिकवून भरतो, फक्त आमच्या पाठीशी उभे राहा, आम्हाला गांजा लागवडीला परवानगी द्या. आज मित्रांनो परिस्थिती नुसती बिकट नाहीये, अति बिकट झाली आहे. ही बघा गोदावरी, त्या गोदावरी मातेने सलग चौथ्यांदा आपले पात्र सोडले आहे. आमच्या शिवारात येऊन जणू ठाणच मांडलंय. आमचा शिवार ते आता राख झालंय. धड उभी असलेली पिकं शिल्लक नाही, फक्त गाळ, पाणी आणि हताशा. आम्ही जिवंत असूनही मेलेलो आहोत आणि आमचे मायबाप सरकार अजूनही आमच्या मागण्या मान्य करायला तयार नाहीये. सणांचे दिवस तोंडावर आलेले आहेत दादा, लेकरांच्या तोंडी गोड घास कसा घालायचा, आम्ही जगायचं तरी कसं? आम्हाला तुमच्याकडून दानधर्म नकोय, आम्ही भीक मागत नाहीये. जेवढा टॅक्स, जेवढी जीएसटी हे व्यापारी कारखानदार भरत नाहीत, त्यापेक्षा जास्त शेतमाल पिकून आम्हीच या देशाची भूक भागवतो आणि सरकारची तिजोरी अप्रत्यक्षरित्या भरतो. अन्यथा आम्हाला हे तरी करा या आम्हाला या पात्रातील वाळू उपसा करण्याची परवानगी द्या, ज्यातून जे दोन पैसे मिळतील त्यांनी आम्ही आमचे संसार धकू आणि खात्री देतो त्यातील काही भाग तुमच्याच सहायता निधीला मदत म्हणून परत करू. मायबाप सरकार, तुम्ही अशा परवानग्या देऊ शकणार नाहीत आणि आम्हालाही नकोयत. लोकांचे संसार उद्ध्वस्त करणारी पिकं नकोयत आम्हाला. आम्ही जगाचे पोशिंदे आहोत. हे बोलण्याचा मतितार्थ केवळ एवढाच आहे, मायबाप सरकार की तातडीने मदत करा. हो, आज आम्ही मेलोय, आमची शेतं मसनवाटा झाली आहेत, आम्हाला आमचा आत्म आत्मसन्मान परत हवा आहे. आम्ही हात पसरणारे नाही तर देणारे आहोत. गांजाची परवानगी हा आमचा संताप आहे, उपरोधिक आवाज आहे. आमच्या वेदनांकडे लक्ष द्या, नाहीतर भविष्यात गांजा नाही तर शेतकऱ्यांचा संताप अख्खच्या अख्खं सरकार कोलमडून टाकेल.